अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा 27 फेब्रुवारी 2025 वार गुरुवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज गुरुवारच्या दिवशी आलेली आहे दर्श अमावस्या, ज्या अमावस्येला माघ अमावस्या किंवा माघी अमावस्या असेही म्हणतात. अमावस्येचा दिवस हा मोहिनी निर्माण करण्यासाठी, अमावस्येचा दिवस हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, अमावस्येचा दिवस हा अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात असणारी नकारात्मक शक्ती आपल्या आयुष्यातून कायमची दूर करण्यासाठी अमावस्येचा दिवस हा अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा मानला जातो. बऱ्याच वेळा बघा, आपल्या घरातून किंवा आपल्या कुटुंबातून, आपल्या आयुष्यातून आपली हक्काची, आपली जवळची व्यक्ती दुरावली जाते. बऱ्याच वेळा ज्या व्यक्तीला आपण जीव लावतो, ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो, तीच व्यक्ती आपल्याला सोडून जाते. ज्याला आपण मान सन्मान देतो तीच व्यक्ती आपल्याला सतत अपमानित करते. मग ती व्यक्ती आपली सहकारी, आपली कलीग असू शकते, कधी आपला भाऊ असतो, कधी आपली बहीण असते, कधी आपला पती असतो किंवा कधी आपली पत्नी असते. ज्यांच्याही आयुष्यातून काही नाती दुरावलेली असतील, ज्यांच्याही आयुष्यातून काही लोक दूर गेलेली असतील, तर त्या दूर गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आजपासून जर तुम्ही ही वस्तू तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवायला सुरुवात केली तर त्या वस्तूमुळे तुमच्याकडे एक मोहिनी निर्माण व्हायला सुरुवात होईल आणि जेव्हा तुमच्याकडे मोहिनी निर्माण व्हायला सुरुवात होईल तेव्हा समोर असणारी प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे खेचली जाईल. समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होत जाईल. तुमच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होत जाईल, ज्यामुळे तुम्ही जे बोलाल, तुम्ही जे म्हणाल, तुम्ही जे काही सांगाल ते समोरचा व्यक्ती ऐकू लागेल. बघा, पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथी अशा असतात. या दोन तिथीला मोहिनी निर्माण करणं असेल किंवा मग एखाद्या व्यक्तीला आपल्याकडे खेचणं असेल किंवा मग एखाद्या व्यक्तीवरून काही उतारे उपाय करणं असेल, हे दोनही दिवस हे सगळे उपाय करण्यासाठी ना खूप प्रभावी मानले जातात. लोक महिनाभर थांबतात, महिन्यातून अमावस्या किंवा पौर्णिमा आली तर त्याच तिथीला हे उपाय करतात. बऱ्याच वेळा मला विचारलं जातं की ताई, मोहिनी निर्माण करण्यासाठी, अट्रॅक्शन इन्क्रीज करण्यासाठी, समोरील व्यक्तीने माझं ऐकण्यासाठी, माझ्या आयुष्यातून दूर गेलेल्या त्या व्यक्तीला पुन्हा परत आणण्यासाठी मी काय करू? तर त्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा उपाय अत्यंत खास आहे. आज संध्याकाळी प्रदोष समय म्हणजे संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हे उपाय जे आहेत ते करू शकता. आता यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला जी लागणार आहे ती म्हणजे लिंबाच्या झाडाचं मूळ. लिंबू असतं, कडुलिंब असतं, त्यातलं कडुलिंब नाही तर फक्त लिंबू.
जे लिंबू आंबट असतात, ज्याचं लिंबू सरबत करून पितो ते लिंबू, कारण बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं. लिंबाचं जे झाड आहे त्या लिंबाच्या झाडाचं छोटंसं मूळ आज अमावस्येला तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे, ठीक आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला पिवळी हळद घ्यायची आहे. जी आपण पूजेसाठी हळद वापरतो पिवळ्या रंगाची शुद्ध, ही पिवळी हळद, लिंबाचं मूळ, पिवळी हळद आणि काळ्या रंगाचं कापड, तीन वस्तू. सगळ्यात पहिले काय करायचं, हा उपाय करण्याच्या अगोदर पवित्र स्नान करायचं. अंघोळीच्या पाण्यात थोडं गोमूत्र घालायचं, थोडं गंगाजल घालायचं, थोडे पांढरे तीळ किंवा काळे असतील तर काळे तीळ घाला थोडेसे, थोडी हळद घाला आणि त्या पाण्याने शुद्ध पवित्र स्नान करा. अंघोळ झाली की त्यानंतर काळ्याच रंगाचे वस्त्र परिधान करा. अमावस्या तिथीला काळ्या रंगाच्या वस्त्रांना विशेष प्राधान्य किंवा विशेष महत्त्व दिलं जातं. काळ्या रंगाचे वस्त्र घाला, समजा नसतील तर मग दुसरे कुठलेही घातले तरीही चालतील. घराच्या आत किंवा घराच्या बाहेर कुठेही जिथे मोकळी जागा असेल, जिथे तुम्ही शक्यतो एकटेच असाल, कुणी तुम्हाला विचारायला किंवा मध्ये मध्ये टोकायला येणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला एक छान आसन घालून बसायचं आहे. दक्षिण दिशेला आपलं तोंड असेल अशा पद्धतीने बसा. यानंतर काळ्या रंगाचं जे कापड घेतलेलं आहे ते आपल्यासमोर एखाद्या पाटावर किंवा आपल्या एखाद्या चौरंगावर वगैरे ते कापड ठेवून द्या. आता सगळ्यात पहिले त्या कापडावर तुम्हाला ठेवायचं आहे हे लिंबाचं मूळ. लिंबाचं मूळ. आता लिंबाचं मूळ ठेवलं की त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती 21 चिमटी पिवळी हळद घालायची आहे. 21 चिमटी पिवळी हळद. प्रत्येक वेळी हळद घालत असताना तुम्हाला ज्या व्यक्तीला तुमच्याकडे वश करायचं आहे, जी व्यक्ती दुरावलेली आहे आणि ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणायचं आहे, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. ओम ह्रीं श्रीं क्लीं सागर वश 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 स्वाहा. स्वाहा म्हटलं की हातातल्या या 3 चिमटीत असणारी हळद लिंबाच्या मुळावर अर्पण करायची. पुन्हा दुसरी हळद, ओम श्रीं ह्रीं सागर वश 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 स्वाहा. पुन्हा ओम श्रीं ह्रीं सागर वश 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 स्वाहा. ओम श्रीं ह्रीं सागर वश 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 स्वाहा. जेवढी म्हणजे जेवढे आपण हळद वाटीत घेतलेले त्यातील 21 चिमटी हळद, 21 वेळा हाच मंत्र आणि ज्या व्यक्तीचं तुम्हाला नाव आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्हाला ती हळद त्या लिंबाच्या मुळावर अर्पण करायची आहे. त्यानंतर ही हळद आणि ते लिंबाचं मूळ त्या काळ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधायचं आहे. आता तयार केलेली जी पोटली आहे ती तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे.
आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, उजव्या हातात घेऊन ती आपल्या कपाळाला लावायची आणि कपाळाला लावून पुन्हा एकदा त्या व्यक्तीला स्मरण करायचं. ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणायचं आहे, ज्याचं आपण नाव घेतलेलं आहे त्या व्यक्तीला स्मरायचं. आता माझा पती असेल तर पतीचं प्रतिबिंब डोळ्यासमोर आणा. तुमची आई, बहीण, भाऊ, जे कुठले तुमचं नातं असेल, तुमची पत्नी असेल, जे कुठलं, तर ते नातं फक्त ही पोटली आपल्या कपाळाला लावून आपल्या डोळ्यासमोर आणा. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर अमावस्येपासून, आज अमावस्येपासून ही पोटली काळ्या रंगाची लिंबाचं मूळ आणि हळद असणारी ही पोटली आजपासून पुढची अमावस्या येईपर्यंत कंटिन्यू तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. दिवसा तुम्ही कंटिन्यू आपल्यासोबत कुठेही ठेवा, खिचा असेल खिचात ठेवा, वॉलेट असेल, पर्स असेल, बॅग असेल, जिथे आपल्या जवळ ती शक्य असेल अशा ठिकाणी ती ठेवून द्या. आणि जेव्हा रात्री तुम्ही झोपायला वगैरे जाल तेव्हा रात्री झोपताना तीच पोटली आपल्या उशीखाली ठेवून द्या. सकाळी उठलात, अंघोळ केली, काढायची, सोबत ठेवायची, बाहेर जाताय त्या व्यक्तीशी बोलताय, संभाषण करताय, कॉन्टॅक्ट करताय, प्रत्येक वेळी ती आपल्यासोबत ठेवा. रात्री झोपताना ती आपल्या उशीखाली ठेवा. पुढची अमावस्या जेव्हा येईल तेव्हा पुढच्या अमावस्येला रात्री 12च्या आत, संध्याकाळी 7 ते रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात हीच लिंबाची पोटली खोला, उघडा, त्यात लिंबू आणि असणारं जे हळद आहे, आपल्याच घराच्या समोर एखादं झाड वगैरे असेल तिथे माती थोडी बाजूला करा आणि त्या मातीमध्ये ह्या दोनही गोष्टी दाबून द्या. कापड जे असेल वापरायचं असेल तर वापरू शकता, फेकायचं असेल तर फेकून द्या. पण लक्षात ठेवा, पुढच्या अमावस्येला ते लिंबाचं मूळ आणि अभिमंत्रित केलेली ती हळद तुम्हाला घराच्याच बाहेर एखाद्या मातीत दाबायची आहे, जेणेकरून तुमच्याकडे या एका महिन्यामध्ये या अमावस्येपासून पुढच्या अमावस्येपर्यंत आलेली जी अट्रॅक्शन पॉवर आहे, जी मोहिनी निर्माण झालेली आहे, ती तुमच्या आसपास कायम राहील. म्हणून तुम्हाला ते मूळ आणि ते आसपासच घराच्या कुठेतरी तुम्हाला ते पुरायचं आहे. हा उपाय केल्यानंतर एका महिन्यामध्ये असंख्य पटीने अनुभव येईल, लाभ होईल, दूर गेलेली व्यक्ती जवळ येईल. जी जी व्यक्ती तुमच्यापासून खूप लांब होती, बोलत नव्हती, रुसत होती, ती प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे कुठेतरी तुम्हाला वळायला लागलेली आहे किंवा तुम्हाला आता कॉन्टॅक्ट करत आहे. आता आधीपेक्षा कुठेतरी सुधारणा झालेली आहे, हे तुमचं तुम्हाला बरोबर जाणवत जाईल. बघा, लिंबू मोहिनी निर्माण करण्यासाठी, तांत्रिक मांत्रिक प्रत्येक गोष्टीसाठी उपाय उतारा करण्यासाठी लिंबू हे खूप प्रभावी असतं आणि त्याहूनही प्रभावी हे लिंबाचं मूळ असतं. जसं ते लिंबाचं मूळ आणि हळद, पिवळ्या रंगाची हळद जी नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी खूप प्रभावी असते. हळद आणि त्या लिंबाचं मूळ दोघांचं समीकरण एकत्रित करून अभिमंत्रित करून जेव्हा अमावस्येपासून तुम्ही पुढच्या अमावस्येपर्यंत सोबत ठेवाल ना, खूप चांगला अनुभव येईल, खूप चांगला रिझल्ट येईल. आयुष्यातील ती प्रत्येक व्यक्ती जी दूर गेली होती ती जवळ येईल.